राहाता शहरातील शनिमंदिर रोड जवळील सर्वे नंबर तीनशे चाळीसमधील शंभर ते दीडशे कुटुंबांना अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा दिल्या असत्या सर्व नागरिक आज राहाता नगर परिषदेत तहसीलदार अमोल मोरे आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे यांना भेटून आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच बोलताना नागरिकांनी रोष व्यक्त करत आम्हाला विधानसभा निवडणुकापूर्वी सुजय विखे पाटील यांनी एक शब्द दिला होता, आम्हाला निवडून द्या, आम्ही तीनशे चाळीस गट अ च्या जागाचा उतारा तुमच्या नावावर करू
खरं तर हा तीनशे चाळीस गट नंबर तीनशे चाळीस अ लोक म्हणायचे वन विभागात, कोणी म्हणायचं गायरान आहे, कोणी म्हणायचं इकडे, कोणी म्हणायचं तिकडे. प्रकृतीची गंमत पहा कशी आहे. मी आता फक्त बसले बसले म्हटलं मला भाषण करायचंय, सात बारा आणा जरा. सात बाऱ्यावर काय लिहिलंय? महाराष्ट्र राज्य सरकार. मी तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देतो, जर हा उतारा तोच आहे तीनशे चाळीस बरोबर आहे, आणि याच्यामध्ये एक्क्याऐंशी गुंठे हे महाराष्ट्र राज्य सरकार दाखवतंय. जर हे महाराष्ट्र राज्य सरकार असेल तर पुढच्या एक वर्षामध्ये हे सगळी जागा जो तिथं राहतोय त्याच्या नावावर केल्यानंतरच परत तुमच्याकडे येईल, हे पण तुम्हाला सांगतो.
शब्द दिला होता. मात्र आता त्याच नागरिकांना घरातून बेघर होण्याची वेळ आली असल्याचे दिसून आले असून डॉक्टर सुजय विखे पाटील दिलेला शब्द पाळतील का, नागरिकांचे घर बेघर होण्यापासून वाचवतील का, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. मात्र या सर्व घटनेवर तहसीलदार अमोल मोरे यांना नागरिकांनी विचारणा केली असता आम्हाला जो आदेश आला आहे त्या आदेशानुसार आम्ही कारवाई करणार असल्याचे तहसीलदार यांनी सांगितले आहे.
साहेब, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अतिक्रमण मोहीम ही संपूर्ण भारतात चालू आहे.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.
आम्हाला सगळ्यांना ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, जे रोज टी व्ही पाहतात, पेपर वाचतात, त्या सगळ्यांना माहीत आहे. पण आपली यापूर्वी झालेल्या शिर्डी असेल, सावळीविहीर असेल किंवा बऱ्याच ठिकाणी झालेल्या मोहिमी पाहून आज आमच्या तीनशे चाळीसमधली जनता ही जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून ही लोकवस्ती आहे साहेब. आणि ह्या लोकवस्तीमध्ये आपण नगरपालिकेच्या वतीने नगरपालिका थांबा ना नगरपालिकेच्या वतीने जे निवेदन आप आपण ज्या सरकारी योजना असतात, गटार योजना असेल, रस्ता असेल, घरकुल योजना असेल, घरकुलासाठी लागणारे पंतप्रधान योजनेमधून लागणारी जी रक्कम आहे ती अडीच तीन लाख रुपये ती काही घरांना दिलेली आहे. त्या ठिकाणी घरकुल मंजूर आहे, त्या ठिकाणी व्यायामशाळा आहे, तुम्हाला मी सांगतो समाज मंदिर आहे, त्या पाण्याची टाकी आहे. सर्व लोकांना शासकीय ज्या योजना असतात त्या आतापर्यंत मिळालेल्या आहेत. आणि आतापर्यंत शासनाची जागा म्हणून त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी राहत होते, परंतु शासनाने सुद्धा मान्य केलेलं होतं की ज्या अर्थी त्यांना सगळ्या सुविधा आपण पुरवीत होतो त्या अर्थी शासनाला शासनाच्या जागेवर अतिक्रमण झालेले आहे, शासनाला मान्य होतं. त्याच्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाच्या निर्वाहामधून थोडे थोडे पैसे काढून त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी लोकांनी बांधलेले आहेत. आणि अचानक काल नोटीस आल्यामुळं सगळेच लोक हवादिल झालेले आहे साहेब. आणि कालपासून एकाही घरामध्ये चूल पेटलेली नाही, सगळे लोक अशा असेच्या असेच रोज त्या ठिकाणी बसून राहिलेले. तसं जर पाहिलं तर अत्यंत भयानक परिस्थिती या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं झालेली आहे साहेब. आम्हाला माहिती आहे हे तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही किंवा कुठल्याही पुढाऱ्याच्या सुद्धा हातामध्ये हे हा प्रश्न त्या ठिकाणी नाही आहे. परंतु थोडीशी आपण यांना सहानुभूती देऊन ज्या ठिकाणी सरकारी जागा असेल, निम सरकारी जागा असेल, याच्यामध्ये आपण काहीतरी मार्ग काढून या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी कसं होईल हे हे आपण पाहावं, हीच आम्हाला आमची शासनाला हात जोडून नम्र विनंती राहणार.
कोताळे साहेबांसंग बोललेली. हे दहा वर्षापूर्वी जयदीप पवार साहेब होते आणि राहुल कोताळे साहेब आणि शिंदे होते आपले तहसीलदार साहेब. मग आपल्या नामदार साहेबांनी वीरभद्र मंदिरासमोर सांगितलं होतं का भाभीचं हे करून टाका म्हणून. मग मी सगळं कागद डॉक्युमेंट सगळं जमा केलेली आहे, ती फाईल पण आणलेली आहे मी, आम्ही तहसीलला जमा केलेली आहे. मग मी रात्री कोताळे साहेबांसंग बोलली तर म्हणे भाभी आपल्या ते दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणे, तुम्ही ते पुन्हा ते फॉलोअप घ्या म्हणे, तिथून ती फाईल आपली ओपन होणार. म्हणजे आम्ही हे केलेले. आणि त्याच जी आरनुसार कोपरगावचं जे अतिक्रमण होतं ना ते थांबल्या गेलेलं होतं आणि ते गोरगरीब तिथंच अजून पण राहतात. ते ते जी आरनुसार आमच्याकडे तो जी आर आहे, नव्वद वर्षापूर्वीचे आमचे दिले घर ते सगळं आहे, ते सगळं आहे आमच्याकडं.
ते दीडशे कुटुंबाचे घर उद्ध्वस्त करून करणार काय असं आम्हाला म्हणणं आहे. ते दीडशे गोरगरीब लोकांचे घर तुम्ही उद्ध्वस्त करते.
आम्ही तुम्हाला ते सगळे पुरावे देतो, सगळे पुरावे आम्ही देतो. आणि मलाही माहिती आहे का दादांनी शब्द दिलेला होता, दादांनी आम्हाला शब्द दिलेला होता की भाभी हे घरावर वस्तीवर सगळ्यांच्या नावावर आम्ही करून देणार म्हणे. हे तुम्ही पण होते साहेब, दादांनी हे शब्द दिलेला होता गोरगरिबांना आपण सगळं नावावर करून देऊ. म्हणजे तिथं काय असं मोठं आपल्याला तिथं काय गार्डन करून बॅट बॉल खेळायला जागा द्यायची नाही. गोरगरीब हे सगळे हातावरचे लोक आहे, कोणी पेरू विकतं कोणी मनू विकते, त्यांना ऐपत नाही का जागा घेऊन कुठं राहायची. सगळे गोरगरीब जनता आहे, कोणी तुमच्या तिथं म्हणा कोण याच्यामध्ये धुणं भांडे करणारे सगळे व्यक्ती आहे, कोणी तिथं बाहेरचं असं नाही, सगळं मागासवर्गीय लोक आहे, कोणी तिथं मोठे नाही असे. माझं असं म्हणणं आहे का जे आहे ना आम्ही केलेलं आहे, मी तुम्हाला ते सगळं डॉक्युमेंट देते आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन दाखवा की आम्ही याच्या पुढं काय करावं, आम्ही ते करायला तयार आहोत. पण तुम्ही आताच बोलून काल ते साक्षात त्यांचे चुलं पेटलेले नाहीये, ते खूप रडले. मी चार वाजता नाशिकवरून आलेली आहे, ते लोक सगळे घरात होते. मी बोलले का तुम्ही जा जेवण करा, निवांत झोपा, सकाळी आपण जाऊ. म्हणजे लोक इतके हळहळ करू राहिले, त्यांना दुसरी पर्याय नाही. तुम्ही हे जर असं तुमची पोशी जर राहतील थोडी थांबवावा आणि आम्हाला पुढचं मार्गदर्शन द्यावा.
हो, पण माझं एक म्हणणं आहे सर, आम्ही सात दिवसाच्या आत कुठं हे लेकरं बाळा न्यायचे? आम्ही गोरगरीब लोक आहे, धुणं भांडे करून खाणारे लोक आहे, आमचे लहान लहान लेकरं आहे. आम्ही अक्षरशः कालच्या धरून माहीत पडल्यापासून आम्ही अक्षरशः चुली सुद्धा पेटवलेल्या नाही. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं सात दिवसात? दादांनी आम्हाला शब्द दिला होता, आम्ही प्रत्येक पाळीला दादा मागे आहे, आम्ही उभे. दादा म्हणे सातबारे उतारे देऊ. काल लोक आले नगरपालिकेचे, त्यांनी आम्हाला खोटं नाटं बोलले का सातबारा उतारा मिळणार आहे. मग आम्हाला आम्ही त्या त्याच्यासाठी टपाटपा नावं दिले, घरपट्ट्या भरल्या, नळपट्ट्या भरल्या, व्याजासह पैसे काढले, तरी आम्ही त्यांची पूर्तता केली. मग आम्ही लहान लहान लेकरं घेऊन जायचं कुठं? का आम्ही औषधं प्यायचे का का रोगर प्यायचं? आम्ही आम्ही आमच्या घरात रोगर पिऊ वाटलंच तर मग तुम्हाला बुडल्याच्या लावायचं तर लावा सात दिवसामध्ये. आम्हाला एकच म्हणायचं आहे, सरकारला बी आम्हीच निवडून दिलेलं आहे आणि दादाला आम्हाला बोलू द्या दोन शब्द, आणि आमच्या काकीला बी आहे ना, कैलास सदाफळांना पण, त्या सरांना पण, काकांना त्यांना बोलू द्या, काकीला आणि त्यांना साहेबांसंग बोलू द्या दोन शब्द, आणि आमचा ना निर्णय घेऊ द्या. माझं म्हणणं हेच आहे.
झोपडपट्टी ऍक्ट कायद्यानुसार सुप्रीम कोर्टाचा आम्ही आदर करतो, पण सुप्रीम कोर्टानेच काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुंबई ऍक्ट कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टानेच ऑर्डर दिलेलं आहे का जे झोपडपट्टी धारक जे आहेत, झोपडपट्टी धारक शंभर वर्षापूर्वीचे, त्यांना तिथं घरकुल योजना मंजूर करायचं काम या पालिका प्रशासनाचं इथे. मग जर वीस वर्ष झाले असेल, लोकप्रतिनिधी म्हणून तिथून निवडून गेले असेल, त्या ठिकाणी झोपडपट्टी ऍक्ट कायद्यानुसार हिची जी पूर्तता आहे ही नगरपालिकेने करायची. जी नोटीस बजावली तर ती जागा खरी कोणाची? ती वन विभागाची आहे, ती नगर परिषदेची आहे, ती पीडब्ल्यूडीची आहे, ती जागा कोणाची ते प्रशासनाने आधी पहिले स्पष्ट करावं का त्याच्यामध्ये प्रत्येक भाग आहेत. जसं ही जी कॉम्प्लेक्स आहेत ते इरिगेशन बंगल्याचं आहे, ती जागा इरिगेशन बंगल्याची, तसं त्या जागेचा अगोदर त्यांनी महसूल विभागाने नोटिसा बजावल्या.
इरिगेशनची नाही, मस्त याची ती
सात सात सात
वन विभागाची जागा आहे.
वन विभागाची जागा आहे, वन विभागाची जागा आहे.
दिवसाची सात दिवस पण वन विभाग म्हणतं पुरावा येतो आमच्याकडे, वन विभाग म्हणतं माया दिदी हे जागा आमची नाहीये असं बोलतं. कारण का तेव्हा आता झाडं बिडं काय नाही, तुम्ही ज्या वेळेला कोर्टात केस टाकली तेव्हाचा विषय येतो. म्हणजे तीनशे चाळीसच्या बाबतीत माया दिदीन त्यांनी टाकसाहेब असताना त्या काळात त्याची का तिची पूर्तता आहे ती केलेली होती, त्याचा साक्षीदार मी आहे. आज जर टाकसाहेब असते तर नोटीस पण आली नसती. पण एक गोष्ट मला सांगायची आहे का नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे थांबवू शकत्या. म्हणजे गावामध्ये काही ठिकाणी ज्या भागांमध्ये अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली तर त्या ठिकाणी बैठका झाल्या, चर्चा झाल्या. तर माझी विनंती कैलास बापूंना, काकींना विनंती का जे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सुजयदादांनी तुम्हाला शब्द दिला, काय शब्द दिला सगळ्यांनी मोठ्याने सांगा बरं एकदा, काय दिला मोठ्याने कॅमेरे फिरवा त्यांच्या.
बरोबर आहे.
जे करतोय, जसं भाभी भाभी म्हटल्या का तुमचे घर काढून आम्हाला तिथं काही स्टेडियम बांधायचंय, गार्डन करायचं, असा काही विषय नाही आहे. आपण ती जागा शासनाकडे मागितली बी याच प्रयोजनासाठी आहे. लोकांसाठी जे बघ बेघर लोक आहे त्यांच्यासाठी आपण घरं देणार. पण त्याची प्रोसिजर आहे, तुमचं सर्व सर्वेक्षण करणं, नंतर आपल्याला ते लाभात बसवणं, त्या गोष्टीला वेळ लागणार आहे. आता ही जी कारवाई आहे शासन निर्देशाप्रमाणे चालू आहे, तिच्यात आपलं शासन नियमाप्रमाणे आम्हाला ते आदेश आहे, त्याप्रमाणे आम्हाला कारवाई करणं आहे. पण आ- असं तु- तुम्ही कुणी गैरसमज करून घेऊ नका व आम्हाला तुम्हाला तिथून बेघर करून तिथं काही हायफाय स्टेडियम बांधायचं आहे. आपण ज्या सरकारी जागा आहे ते बेघर लोक आहे त्यांच्यासाठी वापरात आणणार आहे. फक्त त्या गोष्टीला अवधी लागणार आहे, पण तोपर्यंतही निरंतर सायमल्टेनियसली प्रक्रिया पण आपल्याला चालू ठेवत राहावे लागणार आहे.
शासकीय जमिनीवरती अतिक्रमण अ, निर्मूलनाची मोहीम चालू आहे. त्या अनुषंगाने या नोटिसा दिलेल्या आहेत. काल या नोटिसा दिलेल्या आहेत आणि आपण सात दिवसाची मुदत दिलेली आहे की सात दिवसात आपण अतिक्रमण काढून घ्यावं. आम्ही म्हणजे काल नोटिसा दिल्या आणि आज आम्ही अतिक्रमण काढतोय असं नाही आहे, त्याच्यात मुदत पण दिलेली आहे आपण. आणि अ, त्या अनुषंगाने ही कारवाई आपण सगळीकडे चालू आहे. त्यामुळे महाशासनाची जागा असल्यामुळे आपण जिथे जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना आपण नोटीस दिलेल्या आहे.
पण माझं म्हणणं तरी असं आहे.